नमस्कार मित्रांनो, अगतम गतम सुस्वागतम तुमचं माझ्या या यूट्यूब आणि मराठी मोटिवेशन चॅनलवरती. आज आपल्या समाजामध्ये मुलीला दुय्यम स्थान देण्यात येते. बऱ्याचशा ठिकाणी मी दुय्यम स्थान बघितलेलं आहे. मुलीमध्ये मुलामध्ये कोणत्याही प्रकारचा काहीच फरक नाही आहे. मुलीमध्ये मुलामध्ये कोणत्याच प्रकारचा फरक नाही. फक्त ते आपल्या बुद्धीला, आपल्या मनाला वाटतं. जे मुलं मुली करू शकतात ते मुलं सुद्धा करू शकतात, जे मुलं करू शकतात ते मुली सुद्धा करू शकतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये बघा तुम्ही, MPSC असो, कोणतं काम असो, स्त्रिया हा माणसापाता जास्त काम करत असतात आणि हेच विषय काहीच कमी नाही. आणि ह्याच विचारांसुद्धा मी माझं स्वतः सुद्धा मी वर्तणूक केलेली आहे, स्वतः सुद्धा मी हे प्रॅक्टिकल केलेलं आहे. कारण की माझं एक छोटंसं बाळ होतं आणि लव्ह मॅटरमध्ये माझं लग्न झालं. शॉर्टकट मी मोठी स्टोरी माझ्याबद्दल सांगणार नाही तुम्हाला, कारण की बाळ होतं फक्त नेमकी माझं स्वतःचं बाळ होतं फक्त 3 महिन्याचं. 3 महिन्यानंतर आमचं ब्रेकअप झाला माझा आणि पत्नीचा, लव्ह मॅटर असून सुद्धा. एकच दुःख मला असं वाटतं, एक छोटंसं बाळ ज्या स्त्रीनं 9 महिने 9 दिवस पोटात सांभाळून त्याला जन्म दिला आणि अशा एवढ्या छोट्याशा 3 महिन्याच्या मुलीला सोडून जाणारी ती आई कशी असेल ती. मी तर मला आता सुद्धा हा प्रश्न आहे की मला यार हे कसं शक्य आहे, माझ्याकडनं नाही झालं ते. मी आता बऱ्याचशा वयीचं सुद्धा झालेलो आहे, तरी सुद्धा मी लग्नाचा आतापर्यंत सुद्धा विचार केलेला नाही. तुम्हाला सांगतो मी, माझं छोटंसं बाळ आज तिला गाई म्हशीचं गाईचं दूध मी बाटली वगैरे आणायचो, तिला पाजायचो. असं करता करता भरपूर अशा समस्या, इतक्या समस्या आहे त्या शब्दात नाही सांगू शकत नाही, माझ्या चेहरा तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणून एकच मी समोर माझ्या विषय घेतो. आज बाळ माझं 7 ते 8 वर्षाचं आहे. माझ्या व्हिडिओ प्रत्येक बऱ्याच ठिकाणी शॉर्ट व्हिडिओमध्ये माझं जी मुलगी आहे ती मुलगी आज ती मुलगी 3 महिन्याची मी आज 8 ते 9 वर्षाची केलेली आहे. हे फक्त याच प्रेरणेनं, कारण की मी एकच मानतो, मुलामध्ये आणि मुलीमध्ये कोणताही फरक नाही, कोणताही भेदभाव नाही. कारण की मी सर्व आयुष्य तिच्यासाठी केलेलं आहे. कारण जर आपण जर सर्व जर समजलं काही विषय नाही, मुलामध्ये मुलीमध्ये कोणताही फरक नाही. मला सांगायला म्हणजे माझी स्टोरी सांगायला बरं त्या गोष्टी नाही, पण मी स्वतःचीच आज महत्त्वाची स्टोरी केली आहे. तुम्हाला सांगतो मी, मुलीमध्ये मुलामध्ये कोणताही भेदभाव करू नका, भेदभाव करू नका, कोणताही काही फरक नाही. आज मुलीला मी जे मुलाला करतो त्या मुलासाठी मी शाळा शिक्षण वगैरे सगळं काही करीन. एकाच मुलासाठी भरपूर जे मला जेवढं मला मुलीसाठी करता येईल तेच करता येईल. तर आजची एवढीच सांगतो, कारण की जर मी माझी स्टोरी जर सांगितलं गेली तर बरीचशी अशी काही मोठी स्टोरी आहे ती तरी पण मी मांडू शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य, जय.